आज आपण दोडामार्ग तालुक्यातील अतिशय दुर्गम अशा मांगेली गावातील कुसगेवाडी या ठिकाणी उपस्थित आहोत. एक वैशिष्ट्यपूर्ण बाब म्हणजे या मांगेली गावात अक्षरशः कोकणातील जे वेगवेगळे मेवे आहेत त्या मेव्यांची खाण म्हणून या गावाकडे बघितलं जातं. निसर्गसंपन्न गाव म्हणून या गावाकडे बघितलं जातं. या ठिकाणी प्रसिद्ध तळेवाडी या ठिकाणी आपण धबधब्यासाठी येतो. तसंच कुसगेवाडी ह्या गावात एक वैशिष्ट्यपूर्ण झाड म्हणजे फणसाचं झाड, जे शंभरहून अधिक वर्ष जुनं आहे. या ठिकाणी सौ कीर्तिमाला गवस उपस्थित आहेत. त्यांचे मिस्टर कृष्णा गवस आणि त्यांचा मुलगा गुरुदास गवस हे या ठिकाणी ह्या घरात एकत्र राहतात. त्यांचा छोटा नातू ऋतिक ह्या एक छोट्या कुटुंबा कुटुंबासह हे सर्वजण या ठिकाणी राहतात आणि आपल्या पूर्ण ह्या त्यांनी शेती बागायतीचं संवर्धन चांगल्या प्रकारे केलेलं आहे. ह्या फणसाचं वैशिष्ट्य म्हणजे हा शंभरहून अधिक वर्ष जुना असलेला जो फणस आहे, ह्या फणसाला दरवर्षी दोनशेहून अधिक दोनशेहून अधिक फळं, त्या म्हणतात की दीडशेहून अधिक वर्ष ह्या फणसाला झालेली आहेत. ते म्हणतात की किमान दोन पिढ्या झालेल्या आहेत. मॅडम जरा मागे बघा. या ठिकाणी मॅडम म्हणतात की दोनशेहून अधिक वर्ष या झाडाला झालेली आहेत. तर ह्या झाडाला बघू शकता की वरपर्यंत ह्या फ झाडाला अजूनही बरेच फळं यांनी काढलेली आहेत. तर अजूनही वर दीडशेपेक्षा जास्त फणस या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि हे फणस अक्षरशः पडून जातात, कारण या ठिकाणी सरकारकडून कुठच्याही प्रकारे काही उपक्रम राबविले जात नाही ना. तर ह्या ह्या जर फळावर प्रक्रिया जर केल्या असत्या तर ह्या फळापासून रोजगार मिळाला असता. श्री न्यूजसाठी संजय पियणकर, मांगेली, दोडामार्ग.